स्वर्गीय रामा गांवस देसाई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं सावर्डे मतदारसंघातील Our Lady of Pieta School, Kule तसंच सरकारी शाळा शिगाव येथील पाचवी वर्गातील विद्यार्थ्यांना एकूण सत्तावीस सायकलींचं वाटप करण्यात आलं. यापूर्वीही ट्रस्टनं तीन शाळांमध्ये विद्यार्थिनींना सायकल दिल्या असून ग्रामीण भागातील विद्यार्थिनींना शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्याचा हा उद्देश असल्याचं सांगितलं जात आहे.
खरें म्हणजे गांवगिऱ्या वाठारांनी तशी वेवस्था नासता ट्रान्सपोर्टाची. त्या लागून कालिदास रामा गांवस देसाई चॅरिटेबल ट्रस्टा मार्फत आमी ह्या चवथें स्कूल, दोन स्कूल किलेपाल पंचायतीन दिली, आज कुळे पंचायतीन, फाल्यां तीन स्कुलांनी साकोर्डे आसतले, मागीर धारबांदोड धारबांदोड आनी काल्यां. म्हणजे तो मागीर कोड लागतो, मागीर थोडोसो एक आठ धा पंदरा दिसां परत वतले सेकंड स्टेजीक. आनी ह्या ट्रस्टा भितर खंयचेच राजकारण हाडिनासतना आमी समाजाची कामां करपा खातीर फुडें सरलेले आहा.
आयज सायकली वाटल्या, फाल्यां तेंचे मेडिकल उपक्रम आहा, लिगल उपक्रम आहा, हेजो सगलो बेनिफीट आमच्या ग्रामीण, आमचो गांव मातसो रिमोट एरिया आसा, सो हेजो बेनिफीट सगळे आमच्या लोकांक मेळटलो.
आमचे कालिदास रामा गांवस देसाय ट्रस्ट, त्या ट्रस्टान आयज हांगा आमकां आमच्या पाचवीच्या गर्ल्सांक सायकल वाटप केलां. आमकां खूब बरें दिसता. हांव पेरंट्स आनी आमच्या भुरग्यांक येवपा वचपाक सुद्दां खूब ह्या सायकलीचो आदार जाता. तसोच आमच्या भुरग्यांची वाड जावपाक आनी चड करून गर्ल्सांक मुखार काडपाक ह्या ट्रस्टान खूब हेल्प केल्लो आसा.
सायकल भुरग्यांक एक आदार म्हणून स्कुलाक येवपाक तशेंच फिटनेस करपाक. तितून हांव एकदम उपकारी कालिदास ट्रस्ट आनी ताच्या मेंबरांक आनी बरोचपर thank you म्हणटा. हे उदार मनाचे आनी काळजाचे तांचे जे एक विचार आसा, जावं एड्युकेशना बद्दल जावं मेडिकल बद्दल, ते साकार जावंक आमी तांकां फाटल्यान दितले म्हण आमचें आस्वासन दिता.